असं म्हणणं आहे, आज गेली चार वर्ष झालं तुमच्या शाळेविषयी सगळ्या पालकांच्या तक्रारी आहेत. तुम्हाला शाळा कंट्रोल होत नाहीये, तुम्ही प्रोटेक्शन देऊ शकत नाहीयेत. तुम्ही आपली जिम्मेदारी समजून ही जागा बदला, अन्यथा तुमचे राजीनामे द्या. तुम्हाला आता होत पण नाही, तुमचं वय पण झालेलं आहे, तुम्ही तुम्ही युवकांच्या हातात द्यावं स्पष्ट. आणि ते युवक आणि गाववाले ठरवतील की जागा कोण्या जागेत भरवायची, शाळा कोण्या जागेत भरवायची, आणि त्या मुलींना प्रोटेक्शन द्यायचं त्या बॉडीचं कर्तव्य असेल. आता तुमचं म्हणणं आहे जर काय, आमचं असं गाववाल्याचं म्हणणं आहे की तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडायला नाही नाही तुमचं कर्तव्य पाडायला तुम्हाला जमलेलं नाही. तुम्ही आता राजीनामे द्या. स्पष्ट शाळा कुठं भरवायची आम्ही ठरवू. तुम्ही अन्यथा असं नाही केलं सगळ्या पालकांचा आम्ही इथून टेशी काढून घेऊन जाणार आहेत. स्पष्ट सांगतोय, तुम्हाला प्रोटेक्शन देणं होत नाही.
मागच्या पंचवीस वर्षात त्यांची भांडणं मिटेल नाही ती. पंचवीस वर्षात त्यांची भांडणं
त्यांचं काय का आपला प्रश्न आता पाल्यांचा आहे, आपल्या पाल्यांचा प्रश्न आहे, त्यांचं काय का ना. आता आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही राजीनामे द्या, तुमची वैयक्तिक जिम्मेदारी आहे, तुम्ही पार पाडू शकलो नाहीयेत, तुमच्या तुमच्याच घरात कला आहे ती बाकीचं सोडूनच द्या. आणि आता आम्हाला मान्य नाही तर तुम्ही राजीनामे द्यावे, जागा बदलून शाळा दुसरीकडे भरवावी. तुम्हाला प्रोटेक्शन देता येत नाही, शिक्षक आपल्या पगारीपुरते आहेत आणि ह्याने आमच्या आपल्या आपल्या क- ह्याच्या पोटी आहेत, स्वार्थापोटी आहेत.
माझी शाळेची
आणि नाही, अध्यक्षांना आता ह्याच्या पुढे अध्यक्ष सचिवांना आज राजीनामे द्यावे, बाकीचा विषय क्लोज. बोलू द्या ना, त्यांना बोलू द्या, रेकॉर्ड होईल.
अकरा जणांची बॉडी आहे. बॉडीमध्ये चार लोक एक्सपायर झालेले आहेत.
सात फूट आहे ते.
सात लोक आहेत, त्याच्यातली तीन चार लोक पलंगावर खिळून आहेत, आजारी आहेत.
तुम्ही अशी अपंग बॉडी तुम्हाला बॉडी करून मिळाला का अपंग माणूस पाहिजे.
ऐका, ऐका, ऐका. ऐका, ऐका.
काय करा, ही राहिलेली ती पलंगावर नेऊन झोपवा.
त्यांच्या खात्यावर त्यांच्या खात्यावर पैसे पोच होते ते.
ऐका, ऐका.
ही शाळेनं
माझी जबाबदारी म्हणून मी ज्या दिवशी हे प्रकरण घडलं, ऐका हो, आता पस्तीस वर्षापासून आमच्याकडं लेखी कुणीही तक्रार दिलेली नाही, विद्यार्थ्याची तक्रार आलेली नाही, पालकाच्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या नाही.
या अकरा म्हणाले.
आम्ही आता मुख्याध्यापक या नात्यानं ज्या ज्या वेळेला अशी एखादा प्रसंग तोंडी येईल आमच्याकडं, तुम्ही जसं मला तोंडी सांगितलं त्या पद्धतीनं त्या त्या वेळेला आम्ही संस्थेचे अध्यक्ष या नात्यानं, ऐका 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 ऐका, अध्यक्ष या नात्यानं त्यांना कल्पना देतो.
तुम्ही जागा बदला, तुमच्याकडे कोणी येत नाही. जरा मुलीनं जर नाही
त्यांना
नाही म्हणले, नाही म्हणले त्यांनी.
फोन नाही,
ऐका ऐका,
तुम्ही त्यांना फोन केला का मला? त्यांनी काय म्हणले, आम्हाला कळालं नाही, फोनच केला नाही. मग तुम्ही मला लवकर केला
चार दिवस झाला तुम्ही फोन केला नाही.
मी सांगायलोय ना आता.
कसा केला तुम्ही फोन? दोन माणसं उलवली आता बसतो तुम्ही.
ते म्हणले मला उद्या सांगितलंय. नाही नाही, ह्यांनी सांगितलं म्हणले उद्या मला.
नाहीतर उद्या सगळ्याची तयार ठेवा.
आणि ह्यांनी मला
ऐका,
यांचं काम कसं आहे, यांचं झेंडा वंदन, यांची काय कार्यक्रम असले सगळी लोक इथं बोलवून घेते. तुमचं काम नाही का सर बोलवून घ्यायचं आता?
घेतो हो आम्ही.
गोरगरिबाची मुलगी आहे, वह्या द्या, पेन द्या, तेवढंच काय
तुम्ही काय सकाळपासून
अरे बाबा, ज्या पोरीसोबत झालं त्याचं नाव
सांगता येते?
ते नाव माहित नाही
विचारा सरला, विचारा
ऐका ऐका
तुम्हाला आता पण.
अहो सर, तुम्हाला
विचारा.
मी सांगितले त्यांना.
तेवढंच काय सांगता येते?
ऐका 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 माझे थोडस बरं का, ऐका हो.
सर, मी तुम्हाला आम्ही रितसर आम्ही
अहो, शाळा बंद करायची निर्णय तुम्ही घ्यायचा फक्त.
मुलीच्या बापाला विचारलं नाही.
आज.